ही आमची लाडुली. लाडुली, रुब्या, हाय कर सगळ्यांना. रुब्या, ऐ जिंगालाला. ते आता घरात निघाली. बरं, काय होतंय नक्की? काय होतंय ग तुला? आ, काय होतं ग? कुठं जायचे? चल चल घरात चल. बघा ती कशी नेती आता. जिथं खाऊ खायचं आहे तिथं कशी घेऊन जाते मला. चल ना, चल. दीदी आमची कालच्या धरणं कपड्यांच्या घड्या घालते, इथपर्यंत आल्या ते आता घालून. हे एकंदरीत असं हिथं असं कपाट आवरलं, हिथं एवढं आवरलं, हिथं एवढं आवरलं तिने. आणि आता हे न लागणारा कार्यक्रम. आणि बायला माझ्या लय साड्या बी आवडते, त्या साड्या पण ठेवती माझ्या कपाटात ती. बाबा, ही आईसाहेबांनी आणलेली साडी ना, ती कपाटात ठेवली, म्हणली माझी साडी मी नाही देणार. आणि हे सगळं माझं ड्रेस आहे इथं. ती जेवढं जेवढं आवडतात ना सगळं घेते. तो हिरवा पण मी एकदाच घातलेला दुबईला जाताना, हा एकदाच घातला होता फक्त. आणि इकडं सगळं ही मेकअपचं सामान. तिथं ती एक बाहुली असती, आतमध्ये डॉगी, वर एक बाहुली, खाली दोन बाहुल्या, कुत्रं एका जाग्यावर. आणि तिला खुर्ची, डायनिंग टेबलची खुर्ची कुणाला? त्या डॉगीला बसायला. इथं फॅन, तिथं दोघांच्या आपापल्या उशा भांडणं होत्यात म्हणून त्या उशांचं कवर वेगळं, एक जणाचा हा कवर, एक जणाचा हा कवर. आणि इथं ही अजून एक बारकी बाहुली, तिथं मोराचं पिसारं, इथं अजून ही लावलेलं. आणि इथं रुबी, आणि इथं रुबीचं खायला. चल दीदी, धर. कशी घेऊन आली बघितलं ना खायला, खायला कशी घेऊन आलीस ग? हां सर, चला तुम्हाला मी ॲड्रेस लिहित होते ते दाखवते. गणेश जेवला, टुपलं टोपलं उघडंच ठेवलं, भाजीचं उघडं ठेवलं. आज सुट्टी ना, मग आज असा राडा पडलेला असतो सुट्टी असली की त्या. इथं कपडे मगाशी मी आणून ठेवले इथं. आणि हे असं पत्तं लिहिता लिहिताच गेलती मी. हे बघू शकता, हे असं ॲड्रेस लिहायचं चाललं. हे अशी खिडकी ओपन करायची, इथं बसायचं आणि असा पेन घ्यायचा आणि हे असं निसर्ग बघत बघत लिहायचं. खूप उंच आहे हे खालनं.
नुसतं दोघा त्या वड्याला जाऊन.
बुंदी टाकली त्यांना.
तू सगळं पाणी शिपडलंय अख्ख्या ह्याच्यात.
बुंदी टाकली, ती पाणी पडलेलं नाही ती.
तू उठ. बुंदी माशाला बुंदी टाकली.
बुंदी खातच माणसं.
मासं बुंदी खात्यात. आता असं खात्यान का? माती नाही त्या ह्याच्यामध्ये. चल लवकर. चल. हाय मधुरा. किती जण आहे ती गाडीत बसले तुम्हाला बघायचं का? पाठीमाग किती कोंबली होती.
खाऊ द्या.
2, 3, 4, 5, 6,
गाड्या बघ हा.
ऐज भाऊ 7, कल्पना 8, मावशी 9 आणि मी 10.
10 माणसं आली.
आपण 10 जण आलोय. हा, आणि गणेश आणि शुभम येतात इथं गाडीवरती. ताट आणलंय होय बाळा?
हा, मग इथं करायचा म्हणजे तेल.
ह्यात काय आणलंय?
तेल.
आणि ही वात कशात लावायची?
इथं आहे की पंचायत तिथं आहे ना. देवाची.
आज कोणाचा बर्थडे आहे? इजूभाऊचा.
देवाची.
आणि आम्ही आलो इथं. चला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं जेवायचं
ओ
करणारच नव्हती विश, पण आता
बरं जेवायचं.
ते आम्हाला डिंक लाडू न्यायचे इथं.
म्हणलं जायचं जेवायला, म्हणलं करावं लागतं.
येतात आहेत का हो घेता?
घे इकडून.
इथं गुलाबजाम, पेड, डिंक लाडू, खजूर लाडू. मावशी छान दिलेत का नाही बांधून बघ.
लय भारी दिल्यात अहो.
आणि हे आमच्या मावशीचं ह्यांचं दुकान.
बाहेर करायचंय तिथे.
आणि आता वाजलेत संध्याकाळच्या 9:30.
बघू काय.
आम्ही आलो इजूभाऊचा बर्थडे कराय आणि तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा YouTube फॅमिलीकडून.
Thank you. Thank you बरं का.
येस. आणि आज पार्टी मैत्रिणींना.
हम्म.
हा,
चला की बाहेरच करू. बाहेरच करायचं आहे जावा ती.
आमचं चाललंय नियोजन, कुठं जायचंय हॉटेलमध्ये, काय करायचंय. बर,
ए, ती इकडून जाईल तिकडून. कुठं करायचं?
बाहेर बाहेर ठेव घेत.
कुठं बाहेर?
आईस्क्रीम संपल्यात काय रे ह्यातल्या?
आईस्क्रीम गाडी नाही ना आली, आता ऑर्डर टाकली.
असू दे, मोठ्या संपून दे.
ती पंचायत घ्यावा
कोण पण मिळतात आमच्या रवी भाऊच्या दुकानात. काय काय मिळतं रे? केक पण असतात ना?
Cone, cake, bakery item, cold drink, नमकीन.
ती कुणाचं राहिलं काय का?
कोणाचं आहे?
सगळं असतं.
काय माहिती.
कशाला हात लावला?
हे.
अहो ती दिवा गरम आहे. 4 5:30 वाजता लावला असन.
वाजलं का?
खाली.
अगो.
तिथं.
सांगायचं लक्षात नाही माझ्या.
लय पॅक धरला असेल तुम्ही.
मग काय लय वाजला असेल.
काय ग, वरती पकडलं तुम्ही.
मम्मी, चेहरा दिसत नाही.
असा घे फोटो.
दिसत.
इकडे बघ.
हा, वहिनी इकडे बघा.
ते केकचा फोटो काढल्यावर.
बघ, ह्यात गेलं नाही पाहिजे.
अंगावर झाले फक्त त्यांच्या.
अंगाव अंगाव, तोंडाव गेलं पाहिजे, तोंडाव.
ऐकणार नाही. इकडे बघ, इकडे बघ. इजो ना ना. हा, चला.
आता एकदम क्लिअर दिसतोय.
इजो ना ना, इकडे बघ.
हा.
हा, ठीक आहे.
नको नको, झालं. नाही झालं.
थोडं साईडला सारखं.
व्हिडिओ काढ. अरे कुठे ते वाजवणार आहे कुठं?
अरे वाजव की. हा, बस.
तिकडे ह्याच्यावर नाही आलं पाहिजे. ए, तिकडे, तिकडे. पाठीमाग, पाठीमाग जा ना. पाठीमाग, पाठीमाग जा ना. वरनं दिसलं पाहिजे, हा.
यश गप ना.
मम्मी.
परिवारासाठी विचारणी. बघा इकडं सगळे एका वर्गातली आहेत ना? किती जण आलाय तुम्ही? 5 जण.
ए, या ना इकडे.
ते पाठीमागच्या बेंचवर असायची काय?
बड्डेवाला.
अरे ते होतं.
असं असं ओके.
आता बघा बरं कसा ग्रुप दिसायला लागला मोठा.
काका, तुम्ही अलीकडे इकडं पाठीमागचे काका, तुम्ही दिसना झाले.
येस.
इकडे बघा, इकडं.
मध्ये बघा फक्त.
इजूभाऊचा शाळेमधला ग्रुप आहे हा. 10वीची बॅच आणि दरवर्षी एकत्र असतात. सगळ्यांच्या बर्थडेला असताना तुम्ही तुमच्या पण.
सगळ्यांच्या बर्थडेला.
येस.
बड्डेला पोहतात पण.
किती एका इजूभाऊचा केक केक कट केला. भया नाकाला लागले काय. आता आता निघालो जेवायला. बाई, लय दिस पप्पांचं मन मोठं आहे. अगं मैत्रिणीनो, आका खर्च करतो म्हणलं मी माझ्या भावासाठी काय पण. हाय दिस पप्पा.
हा, काय?
बघा हो बघा, तुम्हाला वाटतं की तुम्हाला वाटतं की दाजीला यायची.
हिन तीन.
भाऊच्या घरापासून आपलं दुकान हो का इथं?
दुकान दाखव.
हो का इथं आपलं दुकान ते दिसतंय का तिथं? 20% बॅटरी राहिली. इथं महिंद्रा गाड्यांचं शोरूम.
म्हणून दुकान बंद केलं असेल.
दोरी गळ्यात मी का घालत नाही? हे सारखं गळ्याला फाशी घेतलेली असते नाही तर दोरीने, म्हणून मी दोरी गळ्यात घालत नाही. रात के 10 बज गए और हम इधर आए हैं. निकली अंधेरे से. लाईट बंद केली का?
आता म्हणलं राजूला काहीतरी गिफ्ट आणायला गेला, लय वेळ लागला.
मला काय म्हणलं माहितीये का? तू गॅस टाक, मी जेवण सांगतो.
जेवण.
होय, बादली मोठी आहे काय?
बर्थडेची बाटली.
वाडा सगळ्यांना.